नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यात असलेल्या वडगाव पंगू येथे शेतकऱ्यांनी कांद्याच्या माळा घालून मतदानाला जात असताना पोलिसांनी त्यांना जागेवरती अडवलं आणि कांद्याच्या माळा काढून देण्यास सांगितलं आणि मतदान करण्यास सांगितलं. त्यामुळे वडगाव पंगूमध्ये मोठा जनसमुदाय जमा झाला होता. पोलिसांनी वातावरण नियंत्रणात आणलं. वडगाव पंगू, तालुका चांदवड येथील युवा शेतकऱ्यांनी केंद्र सरकारच्या धोरणावर रोष व्यक्त करत कांद्याच्या माळा घालून मतदानाला जात असताना पोलिसांनी त्यांना जागेवरती अडवलं आणि कांद्याच्या माळा काढून देण्यास सांगितलं आणि मतदान करण्यास सांगितलं. त्यामुळे वडगावमध्ये मोठा जनसमुदाय जमा झाला होता. वातावरण पोलिसांनी नियंत्रणात आणलं. यावेळी अरुणा गोजरे, नाना गोजरे, आपा गोजरे, विनायक गोजरे, राजेंद्र गोजरे, रामदास झालटे, शंकर गोजरे, अक्षय कांडेकर, किशोर कांडेकर, विलास संसारे, रविकिरण चव्हाण, सचिन पवार आदी युवा शेतकरी उपस्थित होते. सर्व शेतकरी बांधवांचा जिव्हाळ्याचा विषय कांद्याच्या माळा घालून वडगाव पंगूच्या युवा शेतकऱ्यांचं मतदानाबाबत ज्यांनी केली नियंत्रण निर्यात बंदी त्याला नाही सत्तेत संधी अशी भूमिका ठाम केली.
या माळा नेमक्या तुम्ही आज मतदानाचा दिवस आहे आणि तुम्ही या सर्व माळा घातल्या, नेमकं याचा तुमचा उद्देश काय?
हा आमचा रोष आहे.
हा आमचा शेतकऱ्याचा रोष आहे. आमच्या कांद्याला कधीच एवढ्या 2-5 वर्षामध्ये कधीच भाव मिळाला नाही.
आता ह्या माळा घालून तुम्ही डायरेक्ट मतदान केंद्रामध्ये जाणार का इथंच घालणार आहे?
माळा घालूनच मतदान करणार आम्ही.
हा बस.
आमचं जडणघडण कांद्यावर आहे. आम्ही माळा घालूनच मतदान करणार. लोकशाहीत प्रत्येकाला अधिकार आहे. आम्ही शेतकरी म्हणून मतदान करणार आहे.
प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, maharashtra samachar, Nandgaon.